मित्रांनो, सोशल मीडियावरती सध्या एक व्हिडिओ viral होत आहे, जो पाहून लोक आपल्या बालपणात रमून गेलेले आहेत. या व्हिडिओमध्ये भाऊ बहीणमधलं गोड आणि मजेशीर संवाद दाखवला गेलेला आहे. खरं तर भाऊ बहिणीचं नातं हे असंच असतं, थोडंसं भांडण, थोडं रुसणं, पण या सगळ्या नाट्याच्या मागे लपलेलं असतं निखळ प्रेम. या व्हिडिओनं सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणलेलं आहे आणि लोक म्हणतायत अगदी आपल्या घरातला सीन आहे हा. मित्रांनो, हा व्हिडिओ एका घरातला आहे जिथे एक छोटीशी गोष्ट कशी काय मोठं भांडण बनते हे दाखवलं गेलेलं आहे. भाऊ बहीणमधल्या रोजच्या आयुष्यातला साधा प्रसंग यामध्ये दिसतो, जो कोणाच्याही घरात सहज घडू शकतो. सोशल मीडियावरती brother sister fight नावाने हा व्हिडिओ शेअर केला असून पाहणाऱ्यांना हसवून सोडत आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की एक बहीण आपल्या लहान भावाला पॅन्ट घालायला मदत करत असते, पण अचानक तो भाऊ तिला एक हलकीशी थप्पड मारतो. हे पाहून बहीण संतापते आणि त्याला ढकलते. पुढच्या काही क्षणात दोघे एकमेकांना मारायला लागतात. जरी भांडण थोडं गंभीर जरी वाटत असलं तरी त्यांच्या चेहऱ्यावरची निरागसता आणि गोडवा सगळ्यांची मनं जिंकतोय. काही वेळातच दोघे पुन्हा एकत्र हसताना दिसत आहेत आणि हेच त्यांच्या नात्याचं खरंच सौंदर्य आहे, कारण त्या रागातही प्रेम दडलेलं आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी अक्षरशः पोट धरून हसले आहेत. तर एका युजर्सनं म्हटलंय, हे सीन तर प्रत्येक घरात दररोज दिसतात. तर एका युजर्सनं म्हटलंय, भाऊ बहिणीचं नातं म्हणजे प्रेमात लपलेली भांडणं आणि भांडणात लपलेलं प्रेम. काहींनी मजेत लिहिले, याचं भांडण बघता आज हे भांडण लवकर थांबणार नाही. लोकांना हे व्हिडिओत आपलं बालपण दिसते, जेव्हा छोट्या कारणावरून भांडायचो पण काही क्षणात पुन्हा हसत बसायचो. म्हणूनच हा व्हिडिओ फक्त मजेशीर नाही तर भावनांनी भरलेला देखील आहे. हा छोटासा पण गोड व्हिडिओ आपल्याला आठवण करून देतो की भाऊ बहिणीचं नातं हे जगातील सर्वात सुंदर नातं आहे. एकमेकावर रागावणं, भांडणं, पण काही क्षणात पुन्हा एकत्र हसणं. म्हणूनच लोक म्हणतात की भांडणात ही प्रेम असतं आणि त्यातच या नात्याचं खरंच सौंदर्य दडलेलं असतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.